नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि सर्वांना शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. आणि सर्वांचं चहा पाणी झालेलं आहे काय नाही? ओके, आता एक मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे. तरी हे बघा, आता सोयाबीन काढायला आलेलं आहे आपलं आणि यामध्ये खुरपण म्हणजे कोळपणी आणि खुरपण पण केलेलं आहे, बैलाचं पण केलेलं आहे आणि माणसानं खुरपण पण केलेलं आहे. तरी आता बघा, हे बघा, असं सोयाबीन आहे आणि त्यामध्ये एवढं जर गवत झालेलं आहे, गाजऱ्या गवत हे सर्व झालेलं आहे आणि ह्या सोयाबीनला भाव आहे 3000. तरी काढणारे जे लोक आहेत ते म्हणतात 5500ला बॅग आम्ही काढत आहे. मग आता शेतकरी बंधूंनो, आता तुम्ही सांगा, आता कुण्या पद्धतीमध्ये आता सोयाबीन काढायचं आणि कुण्या पद्धतीमध्ये काढून घ्यायचं? हे बघा पूर्ण, हे बघा, आताच नाही सर्व शेतकऱ्याच्या इथं हेच भानगड आहे. आणि एकतर पाण्यानं पण सर्व काही खराब झालेलं आहे आणि यामध्ये पावसानं धुमाकूळ दिल्यामुळं हे पावसानं सर्व हे बघा असा प्रकाराचं गवत भरपूर आलेलं आहे आणि त्यामध्ये रोजगारी म्हणतात 5-5.5 हजारला बॅग म्हणतात. बघा आता कोण्या पद्धतीनं आता आपण सोयाबीन काढावं लागेल काय नाही, हे बघा भरपूर असा डोक्याला विचार झालेला आहे. काय करावं काय नाही काही समजत नाही. बघा आता आणखीन एक तुम्हाला दाखवतो, दुसऱ्या शेजाऱ्याच्या इथं पण दाखवतो तुम्हाला. आता मी इथं सध्या पाहणीसाठी आलेलो आहे सर्व शेतामध्ये. तरी हे बघा इकडे पण, हे बघा इकडे पण ह्याच पद्धतीमध्ये आहे, सर्व गवत आहे, हे सर्वच आहे. आणि हे आपल्या बाग आहे इकडं, हे बघा सर्व काही आपलं आहे इकडंच. तरी कुण्या पद्धतीनं करावं काय करावं सांगा शेतकरी बंधूंनो. आता आपल्याला एवढा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि या पद्धतीमध्ये दिलं तर आम्ही सोयाबीन काढून आता आम्ही ते काढत नाही असं म्हणतात रोजगारी पण. बोला काय करायचं काय नाही काही समजत नाही. काही तेवढा भाव पण नाही सोयाबीनला. कोणत्या पद्धतीमध्ये करावं काय करावं? हां, हे पहा इकडं पण सोयाबीन, आता हे बघा इकडं थोडंसं बरं आहे. हे बघा इकडं कसं आहे बघा, इकडं पण बरं आहे थोडं सोयाबीन, यामध्ये काही नाही आहे गवत वगैरे, कुठंतरी एकेका जागी आहे, कुण्या ठिकाणी नाही आहे. आणि हे बघा इकडं भरपूर गवत आहे.
बघा शेतकरी बंधूंनो, अशा प्रकाराचं शेतीमध्ये पावसानं एवढं विचित्र शेती करून टाकलेलं आहे की भरपूर म्हणजे पाऊस लागल्यामुळं मध्ये गवत वगैरे भरपूर आलेलं आहे. आणि हे बघा, हा बंधारा आहे. ह्या बघा, बंधाऱ्यांना पण भरपूर गवत आलेलं आहे. साप हे ते सर्व असं काही आढळतात. तरी आम्हाला गवत वगैरे घ्यायला जावंच लागतं, शेतामध्ये फिरावंच लागतं. तरी हा व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंट करून सांगा शेतकरी बंधूंनो. सर्व यूट्यूबमधील व शेतकरी बंधूंनो, सर्वजण कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की लाईक करायला विसरू नका. सर्वजण छान छान ब्लॉग आहेत आपले, काही असे तसे काही ब्लॉग नाही आहे, तरी चांगलेच ब्लॉग आहेत आपले, तरी तुम्ही बघत जावा आणि तुम्ही प्रतिसाद मला देत जावा. ओके शेतकरी बंधूंनो, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान, जय भीम. धन्यवाद शेतकरी बंधूंनो, बाय बाय. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. ओके.